धाराशिव लेडीज क्लबच्या अध्यक्ष आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष Arachanatai Patil यांनी हिरकणी महोत्सव 2024 या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. विविध क्षेत्रातील विविध दिग्गज मंडळी या 6 दिवसांच्या कार्यक्रमाला रोज हजेरी लावणार आहेत. हा कार्यक्रम दिनांक 5 जानेवारी ते 10 जानेवारी 2024 पर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष व लेडीज क्लबच्या अध्यक्ष Arachanatai Patil यांनी केले आहे. या कार्यक्रमाला आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून या कार्यक्रमाचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. विविध क्षेत्रातील विविध दिग्गज मंडळी या 6 दिवसांच्या कार्यक्रमाला हजेरी लावतील. 9 जानेवारी रोजी ग.दि. माडगुळकरांची रचना असलेले आणि सुधीर फडकेंच्या संगीताने सजलेले गीत रामायण सादर केले जाणार आहे. हे गीत रामायण नृत्य प्रकारात सादर केले जाणार आहे. तसेच या कार्यक्रमांमध्ये विविध प्रकारचे 150 स्टॉल लावण्यात येणार आहेत. तसेच मनोरंजनात्मक विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील खाद्य संस्कृतीचे दर्शनही या ठिकाणी होणार आहे. या आगळ्या वेगळ्या रामायणाचा आस्वाद घेण्याचे आवाहन सौ Arachanatai Patil यांच्यातर्फे करण्यात आले आहे.